बाजार सावंगी येथील शाळांमध्ये शनिवारी दप्तरमुक्त शाळा हा अभिनव उपक्रम राबविण्यात येतो. यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर इतर कलागुणांनाही वाव मिळत असून या विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न होण्यासाठी शाळेतर्फे प्रयत्न केले जातात.
प्रत्येक शनिवारी सकाळपासून शाळा सुटेपर्यंत सकाळी परिपाठ, हनुमान चालिसा, योगासने, शाळा कवायत, चित्रकला स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा, मातीपासून नवनवीन वस्तू बनवणे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, वर्ग खोल्या बोलक्या करणे, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देणे, तसेच Chhatrapati Shivaji Maharaj, missile man APJ Abdul Kalam, Savitribai Phule, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar अशा व्यक्तींचे जीवनचरित्र मुलांसमोर मांडणे या सर्व क्रिया प्रत्येक शनिवारी होत असतात. प्रत्येक शनिवारी सकाळपासून शाळा सुटेपर्यंत शालेय विद्यार्थ्यांना विविध सांस्कृतिक आणि यातून शालेय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होईल असे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असल्याने विद्यार्थ्यांना या शनिवार दिवसाची गोडी लागली असल्याचे स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका कल्पना साळुंके यांनी सांगितले. अभिनव उपक्रम दप्तरमुक्त शिक्षणामुळे शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासह इतर उपक्रमाची आवड लागली आहे आणि ते यात तरबेज होत असल्याचे रायझिंग स्टार इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक विश्वंभर नलावडे यांनी सांगितले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.